पत्रकार दिनाचं औचित्य साधून सोलापुरातील सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलातर्फे संकुलाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी बाबुरावसा दत्तात्रयसा भुमकर पत्रकारिता पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे यांच्यासह सोलापुरातील बारा पत्रकारांना कैलासवासी बाबुराव भुमकर पत्रकारिता पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष राजू भुमकर यांच्यासह सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संजीव बिद्री यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या या समारंभास प्रमुख अतिथी म्हणून सचिव गजानन गोयल, जयकुमार कोल्हापुरे, संस्थेचे सदस्य सर्वश्री श्रीराम पवार, भरतकुमार शालगर, गणेश दामजी यांच्यासह शैक्षणिक संस्थेचे सदस्य सर्वश्री तुकाराम पवार, संजीव रंगरेज, प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ मंजुषा काशीद, इंग्रजी विभागाचे मुख्याध्यापक डॉक्टर विष्णू रंगरेज आदी उपस्थित होते. यावेळी संस्थेतर्फे Shivaji Survase, संगमेश्वर जेवरे, प्रसाद दिवाणजी, अनिल कदम, विक्रम पाठक, उमेश कदम, श्रीनिवास गाजुल, किरण बनसोडे, अजित उमरजकर, रोहित थळवे, सागर सुरवसे, आदित्य केंगार आदी पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि फेटा असं पुरस्काराचं स्वरूप होतं. पत्रकार हे समाजाचे जागरूक पहारेकरी असतात. ते समाजमनाचा आरसा असतात. आपल्या लेखणीच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचं काम पत्रकार करत असतात, असं प्रतिपादन सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष राजू भुमकर यांनी केलं.
पत्रकाराला वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी सामोरं जावं लागतं की कुणाची बाजू मांडू, पण हे असं आहे की जी सत्य बाजू मांडतो तोच पत्रकार. आपण किती कसे आहोत हे कसं एखाद्या पत्रकाराने बातमी दिली किंवा एखाद्या पत्रकाराने सांगितलं तरच कळतंय. प्रोफागंडा हा सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. तुम्ही चांगले आहात कसे आहात हे सांगण्यासाठी कोणीतरी सांगितलं पाहिजे की हे असे आहेत.
प्रारंभी अतिथींच्या हस्ते संकुलाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी बाबुरावसा भुमकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून समारंभाचं उद्घाटन करण्यात आलं. मंजुषा काशीद यांनी प्रास्ताविक केलं. Shivaji Survase, किरण बनसोडे आणि सागर सुरवसे यांनी सत्काराला उत्तर दिलं. संजीव बिद्री यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं. वैशाली अघोर यांनी कार्यक्रमस्थळी रांगोळीच्या माध्यमातून उत्कृष्ट अशी लेखणीची प्रतिमा रेखाटली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशालेचे सहशिक्षक जय कबाडे यांनी केलं, तर सहस्त्रार्जुन शैक्षणिक संस्थेचे सचिव गजानन गोयल यांनी मानले आभार. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रकाश आळंगे, मल्लेश पुरवंत, अजय कोल्हापुरे, नागनाथ दलभंजन यांच्यासह संकुलातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.